नजरेला नजर मिळाली आणि प्रेमाची सुरुवात झाली. पण लग्न करायचं म्हणजे मोठं टास्कच, कारण घरच्यांची परमिशन नाही. पण मग एक दिवस विचार केला की लग्न करायला तर हवंच ना आता. मग तिकडची लोकं म्हणजे मुलीकडची लोकं तिच्या लग्नाची तयारी करू लागले.
हो, हाय व्हिडिओ.
इकडनं मागणी गेली पण त्यांनी काही ती स्वीकारली नाही. मग हे दोघं म्हणाले की आम्ही लग्नच आता करून टाकणार. पण मग जा पळून जाऊन करायचं की असं लग्न करायचं?
दहाच्या नोटे असतील बघा ना, ते शंभरचे देऊन टाका चला.
मग त्यांनी विचार केला पळून न जाता आपलं लग्न करायचं, आपणच करायचं. मग घरच्या घरी हळद झाली. घर सगळं घरातली म्हणजेच मुलाकडची माणसं सर्व स्वीकार होतं सगळ्यांना ना, म्हणून मग मुलाकडच्या माणसांनी हळद केली एका ब्लॉकमध्ये जाऊन, ते पण घरच्या घरी अगदी.
हळद जास्त लावा हो, आपल्याच गावचे वाटलं पाहिजे हळदी लागली म्हणून.
मग आम्हाला आले फोन. मग लग्नाची झाली लगबग तयारी आणि ते सुद्धा अगदीच दोन तीन तासामध्येच लग्नाची तयारी चालू झाली. मग आम्ही निघालो लग्नाला. कोणाच्या? तर आमच्या चुलत दिराच्या म्हणजे शुभमच्या लग्नाला. तर पाहूया आज लग्न कसं होतंय ते. लग्नाचं ठिकाण ठरलं एक मस्त असं छानपैकी शंकराचं मंदिर, आमचं म्हणजेच घोलनगरचे छत्रेश्वर मंदिर. तिथे गावातली सर्व मंडळी आणि नातेवाईक हजर झाली मुलाकडचे म्हणजे आमच्या दिराकडचे. मुलीकडचे थोडेच होते पण मुलीकडचे आले होते, आई वडील आले होते, मामा मामी आल्या होत्या, बाकी कोणी आलं नाही, पण आमच्याकडचे सगळेच होते. आणि झालं लग्न अगदी थाटात झालं. थाटात म्हणजे खूप छान झालं, मंदिरात झालं, देवाच्या क- कृपेने झालं म्हणायचं तर. आणि मग आईवडिलांचे आशीर्वाद घेतले गेले. मग सुंदर असं लग्न झालं आणि मग रात्री निघाली वरात. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल मला लग्नाची क्लिप जास्त दाखवता नाही येत आहे, मी केली नव्हती, थोडीशीच केली होती कारण खूप गडबड होती. मग आता इथे तुम्हाला वरात पाहायला मिळणार आहे. वरातीमध्ये वाट बघतायत इकडे घरामध्ये येण्याची, नवी नवीन वधू आपल्या घरात स्वागत करणार आहेत, त्यामुळे तिथे जावई सगळी घरातली माणसं ते त्यांची वाट बघतायत. इथे नवरदेव नवरी वरातीत नाचून झालेली माणसं अशी छान अशी होती आलेली.
मानसी घे पटकन.
इकडे आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर पुढे देवळामध्ये मंदिरामध्ये त्यांची सप्तपदी झाली. त्याप्रमाणे इथे खूपच छान लग्न झालं, कारण की नॉर्मली असंच लग्न तर होतं, आणखीन काय, पण विचार जो केला तो खूप सुंदर केला, लग्नाचा विचार खूप सुंदर केला. आता इथे वरात आहे, वरातीला मुलं माणसं खूप छान छान नाचत होती, सगळी गावातली माणसं होती आमच्या. आणि लग्नाला एकदम छान असं लग्न झाल्यासारखं वाटलं. खूप छान पद्धतीने सगळं मांडलं गेलं होतं.
इथे पहा बायकासुद्धा नाचतायत. आम्ही काही कमी नाही आहोत. आमच्या गावामध्ये आम्ही खूप डान्स नाचतो वगैरे सगळं करतो. माझे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असाल आजपर्यंत, सगळ्यात आम्ही इन्व्हॉल्व असतो. इथे मी नाही आहे, शूटिंग करत होते, पण बाकीचे सुद्धा ह्याच्यात अगोदर मी नाचायला तिकडे गेले होते. घरी आल्यानंतर जेवणाची तयारी चालू होती म्हणून तिकडे गेले. थोडीशी डान्स केलाच पण, कारण मनाची शांतता, कारण डान्स करणं हा मला खूप आवडतीचा छंद आहे. इथे पहा नवरीला उचलून घेतलेली आहे. आणि पुढे आल्यानंतर आमच्या गावामध्ये एक पद्धत आहे, म्हणजे सगळ्या आगरी लोकांमध्ये अशी पद्धत आहे की नवरा नवरी जेव्हा आपल्या दाराजवळ येते तेव्हा त्याला दूध किंवा पाणी किंवा थंडा असं काहीतरी कोल्ड्रिंक्स वगैरे देतात. त्याप्रमाणे नवरी आल्यानंतर आमच्या घरातनं सुद्धा कोल्ड्रिंक्स आम्ही घेऊन गेलो होतो आणि मग त्या कोल्ड्रिंक्स दिल्यानंतर नवरा किंवा नवरी पैसे देतात हातामध्ये. तर आता तुम्ही म्हणाल हे इथे उभी असणारी आरती का घेऊन उभी राहिले, तर हे म्हणजे जे मुलगा आहे आमचा, जो शुभम आहे, दीर आहे माझं, त्याचे भाऊ, चुलत भाऊ आणि ज वहिनी नवरीचे आणि नवऱ्याची स्वागतासाठी उभे राहिलेले आहेत. आता आमच्याकडे म्हणजे आमच्या आगरी पद्धतीमध्ये बऱ्याच पद्धती असतात, त्या तुम्ही नक्की पहा. इथे पहा बहिणींनी नवऱ्या नवरीची अडवणूक केलेली आहे. कशासाठी, तर पैशासाठी. पहा, नाही नाही मला इतके हवेत, नाही तितके हवेत, नाहीतर मांडवात जात घरात जाता येणार नाही, म्हणून इथे हट्ट चालू आहे बहिणींचं. जसं इतरांकडे असतं तसंच आमच्या आगरी पद्धतीमध्ये सुद्धा असतं. तर इथे आता त्याने नवरीला नव नवरी नवऱ्यानी सगळ्या बहिणींना पैसे दिलेले आहेत. जेव्हा ते खुश झाल्या, त्यांची इच्छा पूर्ण झाली, तेव्हाच त्या तिथून गेल्या. तर इथे पहा तुम्हाला मिळाले आणि खूप छान अशा बहिणी नाचतात सगळ्या. आता इथनं शुभमला आणि नवीन वधूला जाण्याची परमिशन मिळालेली आहे. तर आता नवरदेव आणि नव नवरी मांडवामध्ये यायची तयारी झालेली आहे आणि इकडे आरती घेऊन वहिनी आणि भाऊ वाट बघतोय. आता इथे आरती झाल्यानंतर आमच्याकडे म्हणजे कसं असतं, जी घरातली मोठी भाऊजाई असते, पण मोठी भाऊजाईची छोटा बाळ असल्यामुळे तिने न उचलता जी म दुसरी आहे दोन नंबरची, तिने दोन किंवा तीन नंबरची काहीतरी ती आहे, तिने नवरीला आणि भावाने नवऱ्याला उचलून घरात घेऊन जायची प्रथा आहे आमच्याकडे. तर आता तिचे पाय धुतले जात आहेत नवरीचे आणि मग आरती नवरीची आणि नवऱ्याचे, मग आरती केली जाणार आणि मग त्यांना खोबरं वाटी देऊन त्यांना उचलून घेऊन आपल्या म्हणजे आपल्या दाराचा जो कोलवा असतो तिथे थांबवणार. मग तिथे सुद्धा पुढे अजून खूपच मजा आहे हां. नक्की शेवटपर्यंत राहा जॉईन, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आमच्या आगरी पद्धतसुद्धा कळेल तुम्हाला. आणि जर का हा व्हिडिओ आवडला, ही तुम्हाला माहिती आणि हे जे आवडलं लग्नाचं हे व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथे कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. इथे पहा दारामध्ये तुम्ही म्हणाल हे काय चाललंय, तर आमच्याकडे दारामध्ये एक अशी म्हातारी बाई किंवा वयस्कर व्यक्ती किंवा आत्या कोलव्यामध्ये डोक्यावरती चादर किंवा काहीतरी टाकून ठेवलेली असते आणि ती हातामध्ये उखळ घेऊन बसलेली असते. उकळीचं हे जो खांबा असतो तो घेऊन बसलेली असते. आणि नव पहा इथे उचलून घेतलं नवरा नवरीला आणि दाराजवळ घेऊन गेले. आणि त्या जिथे बसल्यात ना त्या आता त्यांना विचारणार की तुम्ही मला सांभाळणार का, आईवडिलांना सांभाळणार का, बहिणीला असेल तर बहिणीला सांभाळणार का, तरच तू घरामध्ये ये. आणि इथे तुम्ही म्हणाल की डोक्यावरती हंडा दिसतोय, तर तो डोक्यावरती हंडा घेऊन तांदूळ टाकून त्यामध्ये उदबत्ती लावून अख्खी जितकी वरात फिरेल, जेव्हा नवरीच्या घरून येते तिथनं ते देतात, मा म्हणजे कन्यादानाचा हंडा असतो त्याच्यामध्ये ते लावून आणतात. पण आत्ता इथे आमच्याच गाव म्हणजे ह्याच्यामधलाच हंडा घेऊन ते उदबत्ती झालं लग्न शुभमचं.
तर अशा प्रकारे आला.
तर आवडला का हा व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.